आज आपण बघत आहोत महाराष्ट्र मीडिया TV. आज आपण आलेलो येथील शेणगाव येथील दाताळा बुद्रुक या गावी. आज आपण बघणार आहोत की या गावामध्ये जे जे आपण जलजीवन विभागाचं जे काम बांधकाम झालेलं आहे टाकीचं, ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि त्यामध्ये जे आजूबाजूला जो परिसर आहे त्याचा अतिशय घाणीचा परिसर झालेला आहे. आणि या दृष्टिकोनातून पुढे जे एक स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आजूबाजूला जो परिसर आहे अतिशय घाणीचा परिसर आहे आणि येथील जे बांधकाम झालेलं आहे ते पण अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. आजूबाजूला लाईनचे वगैरे सर्व पोल उभे आहेत आणि अशा या ठिकाणामध्ये या टाकीचं बांधकाम झालेलं आहे आणि या टाकीचं बांधकाम जे झालेलं आहे ते या डाव्या साईडला अतिशय बांधकामामध्ये खालावलेलेपणा दिसत आहे आणि त्याचं बांधकाम जे आहे ते लो दर्जाचं होऊन ती एका साईडला झुकलेली दिसत आहे. या बांधकामाच्या संदर्भात आज आपण गावातील काही प्रमुखांशी संपर्क साधणार आहोत. आपण या आज सध्या जे पाणी आहे आपल्या गावाला उपलब्ध ते कोण्या कोण्या प्रकारचं आहे?
पहिले जुने जलस्वराजच्या माध्यमातून जुनी विहीर झालेली आहे, पाईपलाईन झाली, पाण्याची टाकी जुनी झालेली आहे 10, 15-20 वर्षाच्या काळामध्ये. हे तेच पाणी आत्ता सध्या चालू आहे. आणि आता हे नवीन जलयुक्त काय जलजीवन मिशनचे जे टाकी, पाईपलाईन, विहीर हे सर्व बोगस आहे. टाकीचं आऊट काम झालेलं आहे. आम्ही ठेकेदाराला स्वतः बोललो, फोन केला त्याला, म्हणलं तर ते म्हणले काय नाही, ते मिस्त्रीला सांगितलं असं झालं तसं झालं, काही बी सांगू लागलं. म्हणलं येऊन तुम्ही भेटा, नाही तर आम्ही तक्रार देणार आहोत म्हणले. तर तक्रार द्यायची म्हणले तर असे त्यांनी स्वतः सांगितलं.
निवेदन दिलेलं आहे ते कुणाला दिलेलं आहे आणि कशा संदर्भात दिलेलं आहे?
पाणी पुरवठ्यामध्ये जिल्हा परिषदला ज्या पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत त्यांना ते निवेदन देऊन जवळपास 8 महिने झाले.
नेमकं कुणाकडे दिलं होतं?
आता त्या मॅडमचं काय नाव आहे आवकजावकमध्ये.
बरं, त्यांच्याकडून काय म्हणजे काय नेमकं त्याचं पर्याय काही सांगितला की त्यांनी काय ते कुठला पाऊल उचलला का त्याच्या संदर्भात?
त्यांना ते त्याच्यानंतर येऊन बघून गेले. त्यानंतर काही थोड्याच दिवसात म्हणले काम चालू होईल, गावाला पाणी सोडण्यात येईल, काम व्यवस्थित करून घेऊ. त्यानंतर ते काय इथं आले बी नाही आणि काही काम केलं पण नाही.
हे जे बांधकाम झालेलं आहे याच्या कामकाजाविषयी आपण काय सांगणार? नेमकं काम कोण्या पद्धतीचं झालेलं आहे?
काम तर निष्क्रिय दर्जाचं आहे सगळं. आणि दुसरं सांगण्याचं जर झालं तर ठेकेदाराला बऱ्याच बाऱ्या आम्ही फोन लावून बोलतो, फोन तर उचलतच नाही आणि फोन उचलला तरी बी उडवा उडवीचे उत्तरं देत आहे. आणि दुसरं म्हणजे गावातली अशी प्रॉब्लेम आहे की जलस्वराजची टाकी आणि टाकी असून तिच्यावरलं पाणी पुरतंय, पण ते किती गावाला पुरतंय की अर्ध्याच गावाला पाणी पुरतंय, अर्धा गावात पाण्यापासून वंचित आहे. तर त्याच्यासाठी गावचे सरपंच हे पूर्ण गावकरी जाऊन 2-3 वेळा आले तरी काही याचं काम झालेलं नाही.
ते 150 रुपये महिन्यानं त्याचे काळे पाईप लावले.
याच्यासाठी जर ते जर आज जर काही करत असतील तर ठीक आहे, नाही तर पुढच्या टप्प्यात आम्ही याचं आंदोलन चांगलंच याच्यात हे करणार आहोत. वाटत असेल तर आमचे पाण्याच्या टाकीखाली आमरण उपोषण पण करणार आहेत गावकरी पूर्ण येऊन अशी.
आज आपण बघत आहोत इथल्या गावातल्या लोकांनी जो आपणाला इशारा दिलेला आहे की बुवा जर या टाकीचं बांधकाम जर व्यवस्थित नाही झालं तर आम्ही इथे आमरण उपोषण करणार आहोत.
पाण्याच्या टाकी.
तरी या कामाकडे लक्ष देऊन काम पूर्ण आणि चांगल्या पद्धतीचं करावं ही अशी गावकऱ्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन नामदेव कराळेसह परमानंद कराळे, महाराष्ट्र मीडिया TV.